तर बघा काय शा काय शासन निर्णय हा वित्त विभागाच्या त्याच्यात काय म्हटलेलं आहे. उपरोक्त विषयाच्या संदर्भातील पत्रास अनुसरून आदिवासी नक्षलग्रस्त भागात चांगल्या होतकरू व कार्यक्षम अधिकाऱ्याच्या नेमणुकीसाठी कार्य मार्गदर्शक तत्त्वे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार दोननुसार निर्गमित करण्यात आली आहे. सदरील शासन निर्णयामधील परिच्छेद दोननुसार नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या आदिवासी भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतकं किमान रुपये दोनशे कमाल व पंधराशे दरमहा या मर्यादित प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील असे नमूद केले आहे. त्या अनुषंगाने सदर प्रोत्साहन भत्ता पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात यावा अथवा सातव्या वेतन आयोगाप्रमाणे अदा करण्यात यावा याबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत नागपूर विभाग व कोकण विभाग यांच्याकडून संदर्भ क्रमांक एक व तीन पत्रान्वये संचालनालयास विनंती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबतच्या संचालनालयाच्या संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दहा दोन हजार वीसच्या पत्रान्वये यापूर्वीच सर्व सहसंचालक लेखा कोषागार तसेच कोषागारांना सूचना देण्यात आल्या. या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.